वजन बीस नहीं, ऊपर देगा, बीस के ऊपर देगा.
वजन द्या आणि भाव कमी करू नका. बरोबर आहे का नाही?
वजन वजन कम रहेगा तो पैसा काट लेंगे हम.
बरोबर. नाही नाही वजन घ्या पण बाकी कमी नका करू बस.
बीस किलो के ऊपर.
अभी देखो तुम्हारे इधर कैमरे में आया है.
हम रोज ही आते हैं.
अगर एक कैरेट कम किया, दस बीस कम किया.
<laughs> नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सायंकाळ दुपारचे वाजले तीन साडेतीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालपासून बऱ्यापैकी पावसाला सुरुवात आहे, त्याच्यामुळे आज काही माल एवढे पिकले नाही आणि मंडीत थोडंसं फार माल कमी. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, आज पण बाजारभाव थोडा बदल आहे. एकशे आठ हे आर्यमान, त्याच्यानंतर शाहू वीस अठ्ठेचाळीस तर काही येत नाही पिंपळगावला, पण मग आर्यमान, शाहू आणि एकशे आठचे काय बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो आणि कमेंट पण करत जा तुमच्या टोमॅटो कधी चालू होतील. चॅनलला कनेक्ट राहा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.
एक रुपया कमी नाही. हां, खडखडणे काही नाही, लोकलला घ्यायचं आपल्याला. हां,
तुमची किती आहे इच्छा सांगा, इच्छा किती, अपेक्षा?
आम्ही सांगितलं साडे नऊशे.
साडे नऊशे रुपये. ठीक आहे, साडेआठशे लावले का?
साडेआठशे लोकलला फिक्स भाव.
चांगली राहील आज, पाहू ना व्हिडिओ पाहतो मी थोड्या वेळानं.
एकदम मस्त राहील ना. पावसामुळे थोडं अडचणी आहे ना.
बरं बरं ठीक, ओके.
चालेल.
नऊशे रुपये चालू आहे मंडी.
नऊशे.
ते गुवाहाटीवाले घेऊन राहिले, आपल्याला लोकलला गुजरातला घ्यायचं. ते गुवाहाटीवाले घेते, ते जाऊन पन्नास कमी नाही करायचे, खाली करायचे मला त्या भावात, त्या भावात खाली करायचे.
सगळ्यात लोकल बी नऊशे चालू आहे.
कुठला माल आहे आपला काका?
बोयगावचा आहे.
बोयगावचं आहे.
चांदवड बोयगाव. चल
आठशे एक्क्याऐंशी.
लोकल में गुवाहाटी नहीं है, लोकल
नहीं नहीं, मीडियम नहीं है.
माल कुठला काका आपला?
कभी कभी
बायाळे भाड्याने भाड्याने आर्यमान आहे का? ठीक आहे. किती रेट दिला?
आठशे एक्क्याऐंशी.
तुम्ही किती सांगितलं?
नऊशे.
ठीक आहे, वीस रुपयाचा फरक राहिला बा. बरं. आर्यमान आहे का?
अरे मान अरे मान मागू राहिले साडे नऊशे रुपये.
काय भाव मागितला आज? साडे नऊशे. मग दिला नाही का?
हा, मागित मागितले.
दिला नाही मग?
नाही दिला.
गुवाहाटीला?
गोवा नाही, गुवाहाटी नाही, लोकल आहे.
ठीक आहे. तुमची किती इच्छा आहे?
मा- मालच नाही, पाऊस चालू आहे तिकडे, माल नाही निघला.
हा ना.
हा,
आज काय परिस्थिती होती तुमच्याकडं पावसाची?
पाऊस फुल चालू आहे आमच्याकडे.
सकाळपासून एवढं लवकर कसं काय माल तयार झाला?
मग आमच्याकडं म, चालूच, आमच्याकडे लेबर राहते भरपूर.
बरं, पुसलाय आज, पुसून लुसून आणले का?
हा, मग पुसून येतो.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
कळमदरे, चांदवड.
ओके. मग तुमची साडे नऊशेची?
साडे नऊशे, साडे नऊशे आमच्या हजारची इच्छा आहे.
हजारचे. बरं बरं, तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो.
साडे नऊशे मागून गेला.
ठीक आहे.
चला, धन्यवाद.
जा गुजरातला क्वालिटी मारा.
सातशे.
सातशे एकावन्न रुपये मीडियम माल आहे, क्वालिटी टाईप.
ती गाडी तिकडच आहे बरं का.
कोणता मीडियम माल दाखव. कोणता दादा माल कोणता तो आहे का?
करण भाऊ इकडे या.
गुजरातला पलटी, नो वांदा, डायरेक्ट पलटी.
मीडियम माल साडेसातशे रुपये.
मीडियम हा, नो वांदा, डायरेक्ट पलटी.
नो वांदा आहे का?
हा, नो वांदा, डायरेक्ट पलटी.
नो वांदा बरं काका, डायरेक्ट जाऊन पलटी करा,
हो, किती वेळा खाली गेला मामा?
नाही तर परत या आपल्याकडे.
हो, राजाभाईचं काम कसं आहे?
काम चांगलं आहे, दोन वेळेस खाली करेल.
मग मग
बरं बरं, जाऊ द्या मग. साडेसातशे मध्ये गोल्टी काय चालू आहे?
गोल्टी काय माहिती, अजून घेतले नाही.
ठीक. अरे माने ना, ठीक आहे. प्रॉब्लेम यायला लागला भाऊ आता पावसाने. किती अपेक्षा आहे आजची आपली?
आज नऊशे साडे नऊशे रुपये जायला पाहिजे बा आजचं मार्केट.
काल परवा किती दिला होता?
परवाच्या दिवशी साडेआठशे रुपये द्यायला होता, पण मग आज पावसामुळं थोडं मालही कमी निघाला, उसाईचा त्रास सगळं आणि ऊन कमी आहे, त्याच्यामुळं मार्केटमध्ये ऑलरेडी मालच कमी आहे आज.
बरोबर. दोन दिवसापासून ऊनही कमी आहे ना, माल कमी. ठीक आहे, नऊशे साडे नऊशे पर्यंत जायला पाहिजे.
जायला पाहिजे माल सरासरी साडे नऊशे रुपये तरी रेट भेटला पाहिजे आजचा.
हो चालेल. माल कसं काय प्लॉटच्या परिस्थिती कसं काय सध्या?
अवघड आहे प्लॉटच्या परिस्थिती, पाऊस चालू आहे.
गाव कोणतं आपलं?
मातेरेवाडी सातवा
मातेरेवाडी. आता कितवा कुठं आहे? दुसरा आहे का?
हा आपला आता सातवा कुठं आहे.
सातवा कुठं आहे? ठीक, ओके, धन्यवाद.
क्या होगा फाइनल?
आठशे एकतीस. पहिला कुठं आहे का? कुठला आहे दादा माल?
क्या लिखना फाइनल बोल यार.
मोवाडी. हा व्हरायटी
अरे माने यांनी एक एकशे आठ.
कोणती? एकशे आठ.
एक
ठीक.
चल बैठ.
आठशे एक्कावन्न.
पलटी इसमें नहीं, एक इंच रुपये लगा.
चल बर.
चल
किती लावले?
एक सौ चल बैठ.
आठशे एक्क्याऐंशी.
एकसष्ट. ठीक.
बैठ चल. हो गई नहीं? एक इंच रुपये लाओ, एक इंच रुपये खाली करने का बेटा ये
नहीं, वो खाली नहीं हुआ.
हैं जा तो इसमें खाली कर दे, पानी पतले जा. दस खेत का मैं क्या भाव कम करूंगा यार?
पहिला कुठं आहे ना?
अब तुम्हें तो कैसा कैसा कितना माल खाली किया गरीब रुपये गाले में यार.
कमी नाही होणार, दहा कॅरेटात पण नाही होणार.
जा बैठ.
जा बिंदास.
एक
अरे माने का? कुठला माल?
गाडी फुटली, गाडी फुटली का?
कमी झाला की निघून यायचं,
गाडी फुटली कॅरेट परत.
आपले आपले तुमची चुकी होई बर का.
माल बढ़िया है, फिर कम होगा ही. जा
चलो चलो.
किती दिले दादा भाव?
आठशे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
आपले पाव दिली का तिला किती काय होती? अरे कमी का लाख मारायला म्हणतो मग.
कमी करूच नका का हो दादा?
है ना, इकडे पाव दिले वय ना.
बरं
आज शेतकरी काय तिकडे जाऊन किती कमी होती,
बरं बरं, वाढून द्या भाऊ आम्हाला इडून असं.
काही गरजच नाही ना.
ठीक.
सांगितलं ते आठशे एक्क्याऐंशी.
आठशे एक्क्याऐंशी दिला नाही का अजून?
नाही ना.
व्हरायटी कोणती आपली?
अरे माने ना.
अरे मान. पहिलाच कुठे आहे का दुसरा?
दुसरा.
ठीक आहे. कुठले?
सर्व.
तुमची किती अपेक्षा मग आजची?
हा, नऊशे रुपये.
अपेक्षा किती? नऊशे जायला पाहिजे. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता?
मागचे नऊशे रुपये गेले कालचाच काल.
बरं ठीक आहे चालेल. कसं काय प्लॉट बीट कसं काय आता सध्या?
जोरात आहे ना.
प्लॉट चांगले आहे पाऊस?
पाऊस जोरात आहे.
बरं ठीक.
एस जी वाली काय मंडी काढली आजची?
मंडी काढली दादा साडेआठ पासून तर आहे नऊ पर्यंत.
साडेआठ ते नऊ पर्यंत. लोकल चालू आहे का?
नाही, आता एक्सपोर्ट हल्लीला चालू झालेलं नाही, सगळं लोकलच चालू आहे आता.
अजून लोकल चालू आहे भाऊ. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
अरे अरे मग
किती लावले मग याची?
ते चालू आहे आता, त्यांचं चालू आहे, त्यांचं संपलं मग आपण लावू.
मग काय होतं?
का हो माऊली? नाही हो जी. हा, आज मुहूर्त आहे. हा.
आठशे एक्क्याऐंशी.
नऊशेचं मार्केट नाही आलं आपलं, एक्सपोर्ट नाही, त्याच्यामुळे काही विषय नाही.
हा
हा.
ए भाऊ ए.
ए कलर असाच निघाल का?
कलर सगळा आहे असंच आहे का हो?
ए कलर असा धर इकडे.
तुमचाच माल.
ए धर, ए धर, आपलं लोकलला जा, लोकलला जा. अरे लोकलला जाय.
नऊशे एक.
अरे दादा, माल असाच दे. नाही, माल असाच दे.
पहिलं त्याच्याकडे जाय, नंतर माझ्याकडे धर.
जाय.
ए धर.
माल असाच पाहिजे आपला. पावती वल्ली होईल ती ठेव.
आपली नऊशेची हं. आपल्या खाली वाला टेन्शन नाही.
चल डळो आता.
जाऊ द्या.
पुढे काय नाही, बा- मुहूर्त आहे आजचा गेटच्या समोर.
गेटच्या समोर झेंडा.
नारळ बिरळ फोडा जाऊन वा. मला असाच निघाल ना, वक्कल एकच आहे ना, बस मग बिंदास. नाही, कमी नाही होणार. माल असाच दे, असाच दे. हा. अरे मग तुला आता दाखवायला दोन दोन पावते आहे ना, त्याच्याकडे नाही झालं तुमच्याकडे आलो म्हणा, दहा रुपये परत. जाय वय. कॅरेक्टर ठेवू ठेवू कॅरेट मला माहिती ना.
जोपूळ काय भाव मागितला? ठीक आहे. किती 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 जायला पाहिजे? हजार. ठीक.
वजन बीस नहीं, ऊपर देगा, बीस के ऊपर.
किती दिला काका? कितना दिया भाई?
आठ सौ अस्सी रुपये.
आठशे ऐंशी. आठशे एक्क्याऐंशी दिले का? ठीक. कुठला माल दादा? वजन द्या आणि भाव कमी करू नका. बरोबर आहे का?
वजन वजन कम रहेगा तो पैसा काट लेंगे हम.
बरोबर. नाही नाही, वजन घ्या पण बाकी कमी नका करू बस.
बीस किलो के ऊपर.
अभी देखो तुम्हारे इधर कैमरा में आया है.
हम रोज ही आते हैं.
अगर एक कैरेट कम किया, दस बीस कम किया तो इधर देखो तुम्हारा
जा यार अरुण.
यूट्यूब पे आएगा, यूट्यूब पे.
जा जाना जा.
आठशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला गाव कोणता दादा? बर.
अरे बाबा, पलटी ना आपली, तुला माहिती टेन्शन नाही, जाऊ दे बा.
साडेसातशे. कोणते मीडियमचे लावले का? ठीक. आठशे एकतीस, साडेसातशे. माल कुठला दादा?
चांगला माल हा मीडियम काय नाही ना.
बाबा, तुम्हाला झेंड्याची पावती देऊ का? हो, झेंड्याची पावती देऊ का मोठी? झेंड्याची पावती मोठी.
झेंडीची काय नको देऊ.
हा, तेच म्हणतो मग खाली करा.
मालाचं मोल तर करा ना.
माल नाही तिकडे निघत तसा माल मी खाली करतो.
तुमची किती इच्छा आहे याची मीडियमची? मीडियमची किती इच्छा आहे?
आता ते साडेआठशे लावले, आता आठशे मामा तिथे जाऊन पन्नास कमी होणारच आहे.
बरं बरं नाही एवढे नाही होणार काय मी एवढे नाही होणार. सातशे एकसष्ट. दुसरी द्या पावती द्या आणि दुसरी.
माझे हात तर करायला लागले, आता काय सांगायचं त्यांना?
काय लावू?
काय शेतकऱ्याची अपेक्षा जास्त झाली.
नंतर लोक सांगायचे
हे बाबा ते ना बाबा माल टाकून
सातशे एकसष्ट आठशे एकतीस.
दोन टाइम पासून गेलो माहिती का? दोन टाइम तुम्हाला जरा बाकी मध्ये आम्ही
फसून गेले. काय बाबा तुम्ही
लवकर आले का तुम्ही?
दूध भात जेवले तुम्ही मध्ये फसून गेले ना. दूध भात जेवले तुम्ही बसा.
बरं पहा आता तुमच्या हिशोबाने द्या खाली. किती लावली दादा? किती लावली?
दिला म्हणून तुला देवला हा फर्स्ट पावती फाळला मार्केट
नऊशे. तुम्ही किती सांगितले?
साडे नऊशे.
अरे म्हणायचं ना एकवीस. Yes sir.
तुझा माणूस येऊन गेला नऊशे एकवीस बोलून जा, बोलून जायला नाही
बोलून नाही खाली झालं पाहिजे.
एकतीसची पावती त्याच्यावर येईल, त्याच्याकडे जातो.
पाहिजे ना, कच्चा माल येऊ राहिला पूर्ण मार्केटमध्ये, कलर नाही काय नाही त्याला.
पाऊस आता पाऊस चालू आहे, ऊन नाही ना, पिकायला ऊन तर पाहिजे ना.
पाहिजे ना, पुढे बाजार भाव कमी त्याला. मार्केटमध्ये हजार अकराशे बाराशे रुपये आज दिल्ली
त्याच्याकडे
खाली होणार गॅरंटी माझ्या.
पहिले त्याच्याकडे आहे, मग नंतर माझ्याकडे ना.
त्याच्याकडे
बरोबर, पहिले त्याच्याकडे आहे, मग नंतर माझ्याकडे ना. मी हा मग त्याला घेऊन जाय ना, बसून घेऊन जाय ना. अजून काय करू? अजून काय मग बसून घेऊन जाय ना, ओळखीचा आहे तर.
ओळखीचे
मी तर मोकळं सांगतो.
थोडी राहिली अपेक्षा शेतकरी. अकरा झाले, एकवीस राहिले.
खाली करायची मला इकडून द्यायला काही नाही, हजार रुपये देतील कोणी, पण त्याला खाली करायला पण महत्व आहे ना.
बरोबर.
पुढे बाजू झेंड्याला.
घ्या घ्या जाळी घ्या, त्यांना दाखवा. आज याल ना.
दोन लोकल हे पण माल सारखाच आहे. म्हणजे बा या चाळीसशे आणि या चाळीसशे
घ्यायचं का?
किती मागितलं का नाही याच्या आधी?
चालू नऊशे मागितलेलं आहे.
दिला नाही मग अजून?
नाही अजून.
किती अपेक्षा आजची?
आहे एकवीस अकरा एकवीस.
नऊशे एकवीस.
नऊशे. माल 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 मस्त आहे.
माल चांगला आहे. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तुमच्याकडे सध्या?
काही नाही, व्यवस्थित आहे, मस्त.
अजून चांगले प्लॉट, महिनाभर चालतील अजून?
हो, आता काय प्लॉट नवीन चालू झाले.
बरं, आताच्या लागवडी काही नंतरच्या?
आता नंतर जे आहे पण कमी लागवडी.
ठीक. पाऊस कस काय तिकडे?
पाऊस चालू झालाय.
सटाणा ना?
सटाणा.
ठीक आहे, चालतंय. कांदे संपले काय?
आहे ना, भरपूर आहे कांदे अजून.
हो चाचा, ये पा.
नौ सौ मांग लिया, नहीं दे रहे वो.
नौ सौ मांग लिया?
हाँ, हजार रुपया बोल रहे हैं.
फिर आज की मंडी तभी माल भी कम है ना आज.
माल कम का है, माल बहुत है.
पावसामुळे पावसामुळे माल नाही ना.
पावसामुळे माल नाही है. संध्याकाळी पण बसा माल एवढं
तीन वाजले ना मार्केटमध्ये माल नाही ना, तीन वाजले ना.
बसू तरी.
शेतकरी का रात्री थोडे येणार आहे, तीनलाच येणार आहे ना.
बरोबर.
तीनला नाही, चारला येते.
हा, पहा ना मग नाही येणार.
हो, ऐंशी जाळी पाच.
ऐंशी.
लावा ना, साडे नऊशे लावा.
आठ सत्तर म्हणजे एकशे आठ आहे काय?
हा.
व्यवस्थित लावा.
तुमचा काय भाव आहे? बोला ना, तुम्ही सांगा ना.
नाही हो, शेतकरी येते.
शेतकरी होते ये व्यापारी नाही हो तुम्ही.
व्यापारी कडक येते, शेतकरी नरम येते. बस.
मीडिया व्यवस्थित मागा.
युट्यूब युट्यूब म्हणा मीडिया नका म्हणू.
मार्केट आहे
युट्यूब. गुजरात आले बा.
गुजरात काय एमपी?
एमपी.
बोला, एकशे आठ व्हरायटी बोला.
बोला, एकशे आठ व्हरायटी.
काय लावायचं बोला.
ऐंशी झाड आहे.
लावायचं का?
आमची दगाची अपेक्षा आहे, साडे नऊशे केलं पाहिजे असं सांगा आता.
कुठले तुम्ही? सटाण्याचे? माल चांगला आहे का?
माल हा, सर्व माल एकसारखा आहे. चिटका निघणार आहे, टिपकी सुद्धा निघणार नाही.
दादा, मी कळवणच आहे म्हणून विचार.
मा बाद कसमा दे.
मना- मना गाव मना देश खानदेश.
हा, मना गाव मना देश.
लावा आता.
आम ना आम्ही एकच खांदे.
ते पण कळवण आहे.
कळवण.
हा. हो.
अहो, ते ओळख.
किती किती कॅरेट आहे?
सांगा आता.
काय लावायचं?
तुम्ही लावा, योग्य लावा.
तुम्ही योग्य लावा, आम्ही नाही बोलत. आम्ही काय फक्त तुमच्या ऐक ऐकतो.
तुमचा शब्द आता.
हा.
पाऊस उघडले तू बंद करा.
लय वाचा तुम्ही पाणी खाल्लं पाहिजे.
पावसात टमाटर तोडले आम्ही आता, तुम्ही थोडी परवडले होते.
लावा योग्य
ऐंशी कॅरेट आहे. एकच वकल आहे का?
एकच वकाल आहे.
मग दोन कॅरेट का बरं ठेवले?
दाखवले बरोबर.
लावा योग्य पटकन.
फक्त आठ आणि आठ करू नका, आठच्या पुढे.
आठशे एकतीस रुपये लावले. हा? पलटी मारायचा भाव.
कळवणचे नाही हो, कळवणच्या हिशोबाने लावले तुम्ही.
हा. पलटी
कळवणचं काय नाव आहे?
कळवणचं नाव राहू
नाही ना.
साहेब हो.
काय मागितलं? पावती किती दिली? आठशे एकवीसची पावती, नऊशे एकवीसची पावती निघून आला.
द्या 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 द्या.
खरंच आठशे एकाहत्तर बरोबर लावलाय.
जाऊ द्या.
बघा असेल तर. पलटीचा भाव आहे, डायरेक्ट पेपर पॅकिंग मध्ये पलटी होईल बघा.
आपले काय एवढे तर चांगले नाही, भाऊचं काम मोठं आहे, गुजरात आहे ते.
नाही नाही, काम नाही, आमचा माल पेडा आहे ना मग.
नाही, माल बी पेढे मग मालाच्या हिशोबात बरोबर आहे.
नाही ना, एकवीसची पावती हा.
एकाहत्तर रुपये बरोबर लावलंय, जाऊ द्या आता.
तुम्ही किती लावले होते?
आठशे एकाहत्तर.
हा.
चालेल.
आमची झाली अपेक्षा.
बर बर, ठीक आहे.
दिलं करण भाऊ.